सावरगाव येथे संत सावतामाळी महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी सावतामाळी महाराजांचा महारुद्र अभिषेक संपन्न झाला. त्यानंतर सावरगावमधून भव्य मिरवणूक संपन्न झाली. त्याचबरोबर सायंकाळी हरिपाठ आणि सात ते नऊ या वेळेमध्ये हरिभक्त परायण माऊली महाराज कुसूरकर यांचं हरिकीर्तन संपन्न झालं. कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्वांसाठीच महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी सावरगाव आणि पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व नियोजन संत सावतामाळी महाराज मंडळ आणि समस्त ग्रामस्थ सावरगाव यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.